आईच्या प्रेमाची जगात कुठेही बरोबरी होऊ शकत नाही. मग ती माणसांची आई असो किंवा प्राण्यांची, आई आईच असते. आपल्या प्रत्येक संकटात आई अगदी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता धावून येते. माय असे थंडीतील शाल, यावी तथा दुःखे खुशाल, अगदी या चारोळीतील शब्दांप्रमाणेच आईची माया असते. असाच एक जुना व्हिडिओ सोशल मीडियावरती viral होतोय. एका उंदरानं आपल्या पिलाला सापाच्या तावडीतून वाचवण्यासाठी स्वतःच्या जीवाची बाजी लावली आहे. संपूर्ण प्रकार पाहूयात. त्याआधी HPN Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. आजपर्यंत तुम्ही सापाला फक्त मुंगसाला हरवताना पाहिलं असेल, पण आता समोर आलेल्या व्हिडिओमध्ये एक उंदीर कसा सापाशी लढतो आणि त्याच्या तावडीतून आपल्या मुलाला सोडवतो हे तुम्हाला दिसेल. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती viral झालाय. सोशल मीडियावर viral होत असलेल्या एका व्हिडिओमध्ये एका छोट्या उंदराला साप तोंडात धरून बसलाय. व्हिडिओमध्ये दिसतंय की साप उंदराला खाण्यासाठी तयार आहे, मात्र तेवढ्यात उंदराची आई येते आणि सापावर हल्ला करते आणि तिच्या मुलाला सापापासून सोडवण्याचा प्रयत्न करते. यावेळी अनेकदा साप उंदरावर हल्ला करतो, परंतु उंदीर हार मानत नाही. शेवटी आपल्या मुलाला सापाच्या तावडीतून सोडवण्यात यशस्वी होतोय. आता साप आणि उंदीर यांच्यातील या भांडणाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात viral होतोय.